काय का सगळा पसारा पसारा करून ठेवलेला आहे, कोण उचलणार एवढं सगळं? काय कळत नाही का?
कोण उचलणार म्हणजे तुम्हीच उचलणार. कामावरून आले, आवडते,
काय काम होऊन आले, काय आवडते, काय आवडते फिरते, काय काम म्हणून किती किती उशीर झाला तुला?
सात वाजता आले,
किती वाजले आता?
दळण करते.
साडेसात झाले, अर्धा तास झालं दळण करते. दळण नंतर करायचं नाही, सगळा पसारा उचलून घ्यायचा ना.
नशिबाला आलंय तर जायला भेटत नाही, यायला भेटत नाही.
काय आलंय नशिबाला? हां, आता कुठं जायचं विचार आहे तुला?
काय करणार, नशीबच फुटकायले.
हां, काय नशीब काय तुझं फुटकं नाही, लय चांगलं तुझं नशीब आहे. नशीब जर फुटकं असतं तर ही करत बसली नसती घरात.
नवऱ्याने पाठवलं नसतं ना मला असं कुठं सणावाराला कुठंतरी पाठवलं असतं.
हां, सणावाराला जाते, बस गप घरात सणवाराचं करते.
कुठं पाठवत नाही, काय नाही. कुठला सण आला की जा म्हणत नाही.
हां, नाही तुम्हाला सारखं सण आले घरीच पाठवतो ना, म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल.
तुम्हाला आहेत बहिणी म्हणून तुम्ही जाताय.
हां हा, कोण गेलंय कोण गेलंय कोण गेलंय मला सांगा आता. उद्या रक्षाबंधन आहे, म्हणती तुम्हाला आहेत बहिणी, गे तुम्ही जाता म्हणते, कशी बोलते बघा ती, आहे का? असं आडवं बोललं जातं का आपण? कळायला पाहिजे नाही का?
तुम्हाला बहिणी असून तुम्हाला राखी बांधायला येत.
हां, आणि तुला?
मला भाऊ नाही, त्याच्यामुळे मला पाठवत नाही.
हां, मग मग काय जायची गरज आहे होय? काय जायची बीची गरज नाही, घरात गप काम करायचं इथं.
होय,
लगीन लावून दिले ना एक बार तर आपलं आपलं काम करत राहायचं, आपला आपला संसार बघायचा.
तेच की.
सारखं सारखं काय घडी घडी.
कोण नाही म्हणून पाठवत नाही ना. तुम्ही हजार वेळा जाता गावाला,
हां, काय हजार वेळा जाता, कोण गेलं गावाला, काय पण बोलती.
तुम्ही जाता, तुमची आई जाती.
हां, आम जाईल आमचं घरदार, पण तुम्हाला जायची काय गरज आहे काय?
तेच ना, आम्हाला कोण नाही ना नातेवाईक, त्याच्यामुळे आम्हाला
हां, मी मी कुठं म्हणलं तुम्हाला नातेवाईक नाही म्हणून? हां,
दोन दिवस झालं नुसतं बहिणींची आठवण काढताय, मी जाणार आहे, मी जाणार आहे.
अगं पण बहीण आहे म्हणून ना.
स्वतःला बहिणीची आठवण आली की लगेच तुम्ही गावाला जाताय. आम्हाला कोण म्हणतं का जा म्हणून?
चल ना, तुझा भाऊ आहे ती ते राखी बांधून ये ना मग.
कोण नाही मला भाऊ,
तुला भाऊ पिऊ कोण नाही? अगं
मला फक्त बहिणी आहेत तीन.
हां, तीन बहिणी आहेत त्या, तुला भाऊ नाही मला मान्य आहे, पण मी काय म्हणतो आरती, तुला चल म्हणलं होतं, पण तू आता आता अशी बोलायला लागली, दोन्ही साईडनं बोलतीस तू.
तुम्ही म्हणता का जा म्हणून?
अगं जा म्हणायचे काय, तुम्हाला म्हणली का मी आप चला आपण गावाकडे जाऊ, चला तुमच्या बहीण आहे ती भाऊजी आहे तर ते ते माझं ते माझं भाऊ आहे तर मग त्यांच्याकडून मी राखी बांधून घेते, मग असं काय म्हणायचं ना, मग गेलो असतो ना गावाकडं. आता तुझा भाऊ एक नाही म्हणून तुला आता मी तुझ्या इकडे नेऊ शकत नाही. आता तुझ्या बहिणी जर राख्या बांधत असते तर मी नेतो बाई तुला, त्यात काय.
चला मग,
<laughs> हा नको आता कॅन्सल. आता काय जायचं, आता आठ वाजा लागल्या इथं, कधी निघणार आहे? घरामध्ये एवढा राडा पसारा करून ठेवलाय, त्याचं कोणी करणार? हा,
आयुष्य गेलंय आवरता आवरता.
आयुष्य अजून जायचंय पुढं, गेलं नाही.
लगीन झाल्यापासून कुठल्या सणाला जाच म्हणत नाही, त्याच्यामुळे राग येतो.
हा, लय राग येते, करा काम.
नुसतं दिवसभर कामाला जा, तिकडून या, घरातलं करा, घरातलं आवरा, कपडे भांडी त्यातच.
हां. हम्म, मग हेच आहे, त्यालाच संसार म्हणायचं. आपला आपला संसार आपण सांभाळायचा, कळलं का?
स्वतःला गावात जायचं म्हणलं की लगेच जातात गावाला.
हां, गावाला जातात आणि इकडे जातात, पण आम्ही गावाकडे जाऊ, कुठेही जाऊ, तुला काय करायचं ग?
आम्हाला नातेवाईकच नाही ना, आम्ही सगळं गणगोत सोडलं.
हां हां, तुझा गणगोत तुला काय सोडायला नाही सांगितलं मी. तुला फोन केला का तुझ्या भावाने? हाय ना?
आहे ना.
हां, मग फोन करायला पाहिजे ना, ये ताई ये राखी बांधायला. मला माझ्या ताईनं फोन केला होता, दोन्ही पण हिनं, दोन्ही पण, छोटीनं पण मोठीनं पण फोन केला होता, पण मी गेलो नाही, कारण की आता माझ्यावर काय तर जिम्मेदारी आहे ना. हे घरात आता एवढा पसारा आवडून एवढं हे पसारा एवढा करून ठेवला, ती मला आवरायचं नाही काय?
काय तुम्ही आवडता भांडे घासता का तुम्ही?
मग आता हे सगळं आवरायचं म्हणजे आता तुला पण बघायचं आहे ना इकडं, मग तिकडं गेल्याच्या नंतर तू तिकडं गावाकडे जाणार, म्हणून मी गेलो नाही, कळलं का?
हो. बायको कुठं जायला नको, यायला नको, कुठं स्वतः नेत नाही, नुसतं घर काम घर काम.
हां वा. अगं याच्यामध्येच समाधानी आहे. मला सांग बरं, तुला आता कुठं काय टेन्शन आहे का तुला बाकीच?
तुम्ही तरी न्या ना मग कुठं तरी.
हा, नेतो ना तुला फिरायला, तू कशाला टेन्शन घेते?
कुठं नेताय?
नेतो अं, इकडं मुंबईत.
जाऊ दे, नाही पाठवलं तर नाही पाठवलं.
हां, आता कशी म्हणली बर? असं बोलायचं, भांडायचं नसतं नवऱ्या संग सारखं सारखं.
मी बॅग भरून जाणार आहे.
हा लगेच आता काय करावं आता म्हणलं, बोलायचं थोडंसं जरा गोडीनं काय बोललं की लगेच झालं, बॅग घेऊन जाणार आहे. बायकांचं बायकोचं असलं टेन्शन आहे बघा.
मला पाठवत नाही कुठल्या सणाला.
हे आता पहिलं घरातला पसारा सगळा आवर, मग नंतर काय करायचं कर, बघू आपण कुठं जायचंय ते.
माझी इच्छा नाही काम करायची.
हां, काम करायची इच्छा नाही, मग काय काय करायची इच्छा आता? कशी पाहिजे इच्छा नाही?
मला पाठवत नाही मला कोणी.
अगं तुला चल ना माझ्या संग आपण जाऊ, चल गावाकडं.
तुमच्यासोबत काय करायचं?
माझ्यासोबत पण नको आणि मी पण सोबत पाहिजे. काय मला हेच बायांचं डोकं कसं चालतं तेच कळत नाही. हां, मला सांग तू एक, मला एक उदाहरण दे. आता आपण हे करून
पण अजून असे सात आठ वर्ष नाही ना झाली लग्नाला, की नवीनच आहे ना, मग तुम्ही सणावाराला कुठल्याच सणावाराला पाठवत नाही.
जा बाई, जा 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 ना मग आता.
असं कोण बोलतं का? भाऊ नाही म्हणून मग तुम्ही काय काय पण बोलसाल तुम्ही.
मी तुला कुठं काय बोलतोय? तुला काय मारलं का, बोललो का उलटं बोललो बाई? तुला जायचंय, अ, य- करू दे ना तुझ्या चुलत भावाने फोन.
फोन करू दे मला, करू दे म्हणा भाऊजी पाठवा त्यांना, ताईला पाठवून द्या म्हणून दे की मी कसं काय नाही पाठवणार. मला भाऊजी तुझ्या भावाचा तर फोन कधीच येत नाही, कधी म्हणत पण नाहीत काय दाजी कसं काय बरं आहे का नाही, काय विचारायला पाहिजे ना दाजी कसं आहे तर काय नाही आहे का. गा बस लगेच ही करा लागली. जाऊ दे, घरातला पसारा आवर तेवढं बस, आपलं तेवढं आपलं सुखी समाधान आहे. आपण हे घरात जेवढं काम करेल ना तेवढं आपण एवढं जेवढं माझं म्हणणं असं की जेवढं तू कामामध्ये व्यस्त राहशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे. बघ तू कामाला जाती, मी कामाला जातो, तू आठ तास काम करते, मी आठ तास काम करतो. मला सांग आपल्याला कुणाचं काय घेणं देणं आहे का? हा कुणाचं?
आहे ना माझं
तुझं घेणं देणं, मी तुझं घेणं देणं तर मी बघतोयच ना. मला सांग ह्याचं उत्तर दे मला. तू कामाला जाते जाते का? तुला कुठलं टेन्शन आहे का? आता तुला माहिती आहे मला बाबा उद्याच्याला कामाला जायचं, उद्या जर मी कामाला नाही गेले तर मला परत कसलं टेन्शन आहे?
टेन्शन आहे ना मला. मग कधी मग महिन्यातून असे सण वगैरे येतात, मग मला पाठवत नाही काय नाही.
अम्मा वा, आता तर मला बोलायला चांगला चान्स भेटलाय बघा. मला सांगा महिन्या महिन्याला सण आले की हिला गावाकडे पाठवायचं, हिनं लगीनच कशाला केलं तेच समजेना गेलं माझ्या संग. माझं ना असं डोकं फिरतं हिच्यावर, हिला बघितलं ना कधी कधी हां जरा काय बोललं की झालं लगेच पळूनच जायचं, बसायचं ना आता समोर.
लगीन करताना गोड गोड बोलायचं.
नाही हो, कोण काय गोड गोड बोलत नाही. ही आता बघा कसं आहे, मला सांगा तुम्ही आता प्रत्येक महिन्याला सण येणार, प्रत्येक महिन्याला तुम्ही पुरीला तिकडं हे करणार, घेऊन जायचं बघणार, चालणार का? घेऊन जायचं म्हणतो आता पोरगी ना, पोरगीचं सारखी इच्छा घरी जायची घरी जायची, चालणार का मला सांगा बरं? मग हिला कोण समजवणार? मला हेच बायकांचं डोकं काम करत नाही. सहा महिन्यातनं वर्षभरातनं गेली तर ठीक आहे ना, असं नाही की नाही म्हणून मी तिला पाठवत नाही म्हणून. कुठे गेली इकडे?
मी नाही येणार.
आता जाऊन बसली तिकडे. जरा मी आता काय खरं बोलायला लागले ना, जाऊन बसली तिकडं. कुठला पण सणवार असला तर असं नाही की लगेच सण आहे म्हणून चला निघा म्हणून. घरचा पण विचार करा लागतो आपल्याला पण, घरामध्ये काय आहे काय नाही ह्या सगळ्या गोष्टी बघावं लागतात. आता आपण कामावरनं दोन चार दिवस सुट्टी करणार, उद्याच्याला आपल्याला कामावरनं काढलं काय झालं तर मग अजून एक दोन महिने आपले वेस्टेज जातात. म्हणून काही माणसं त्याच्यासाठी कार्यक्रमाला कुठल्या काय गोष्टीला जात नाहीत, काही जिम जिम्मेदारी असतात, म्हणून सुट्टी घेणं पण फार कठीण असतं आयुष्यात. ही आता लाईफ जे आहे ना सेटल झालेली असते ना, त्याला जर मोडायला जास्त वेळ लागत नाही, जोडायला भरपूर वेळ लागतो. तिला कसं समजावू? माझं ना डोकं पागल झाल्यासारखं व्हायला लागलं आहे. लगीन केल्यापासून ना असं डोक्यावर परिणाम झाला ना माझा, काय सांगास तुम्हाला. पण आता ही काय म्हणती मला नेत नाव कुठंही करत नाव, कितीतरी वेळेस हिला फिरून आणलेलं आहे, काय काय केलं आहे आता काय काय सांगास तुम्हाला. इकडं गेलो होतो कुठं, कुर्ल्याला. कुर्ल्यापर्यंत गेलो आणि तिथून रिटर्न आलोय. फिरायला घेऊन गेलो होतो बाईकवर, पण परत तिथून आलो, कारण की तिला म्हणते नको मला, चला घरी घेऊन चला. मग म्हणलं चला चला तर चला, आता बायकोचं म्हणणं आहे तर चला. मग तिकडं पुढं जायचं होतं अजून थोडंसं, मग तिथून परत आलो. मग आता म्हणते गावाकडं पाठवत नाही. गावाकडचं काय सोडा, गावाकडं तिच्या मनाला जेव्हा वाटेल तेव्हा मग मी तिला म्हणतो जा बाई दोन चार दिवस राहून ये. या दोन चार दिवसात जाऊन येते, राहून येते. आता बघा कपडे धुवायला गेली. हां काय नाही, चांगलं चांगलं सांगत होतो.
काय सांगताय माझ्याबद्दल? हा,
तू मला सांग बरं, इकडे बघ. होय, मी मी काय म्हणतोय, तुला गावाकडे पाठवलं होतं का नव्हतं?
मला नाही बोलायचं तुमचं. काय? कधी?
मध्ये
कधी मध्ये?
मध्ये पाठवलं होतं का ना? तू काय म्हणले मला गावाकडे जायचंय दोन दोन महिने पहिलं.
मला बरं नव्हतं म्हणून गेलते मी.
तुला बरं नव्हतं म्हणून मी पाठवलं का? खरं खरं सांगायचं. इकडं बघ.
पण आजारी असला तरच पाठवता, चांगला असलं की नाही पाठवत.
वा, हो, तुला म्हणलं की आता जा म्हणून, पण तुझ्या भावाने फोनच केला नाही तुला. मी काय करणार त्याला? आता एक सक्का भाव नाही मी मान्य करू शकतो, पण चुलत भाव तर आहे ना. जाऊ दे, नको बोलू, सोड.
जाऊ दे, तुम्हाला आहेत बहिणी म्हणून तुम्ही फोन करता, बोलता.
हां, काय काय काय?
तुम्हाला आहेत बहिणी भाऊजी वगैरे म्हणून फोन करता, आम्हाला कोण आहे?
हां, तुम्हाला कोणच नाही. तुम्हाला कोण आहे? मी पण नाही तुम्हाला, अशी बोलायला लागली.
तुम्ही होते.
तर मित्रांनो बघा, आता हे आमच्या दोघात आता इथं भांडणं चालू झाले ते. तर मी इथंच व्हिडिओ समाप्त करतो, कारण काय माहिती आहे का, जर आता मी पुढं बोललो की ती परत आमच्या दोघांची भांडणं चालू होतील. म्हणून काय करतो मी इथं आपला व्हिडिओचा राजीनामा घेतो. कारण का की बघा कसं आता ते बोलण्या बोलण्यात पुढं भांडणं लय वाढते ती. आमचं कसं माहिती आहे का, काय सांगा तुम्हाला, तिला काय थोडंसं बोललो की ती पूर्णच महाभारत काढते. म्हणून आपलं ती महाभारत ऐकण्यापेक्षा रामायण ऐकलेलं बरं. चालतंय मित्रांनो, बाय बाय.
बायको भांडल्याशिवाय.